अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. सोमवार आज कामिका एकादशी आहे. या निमित्ताने सर्वांनी श्रीमद भगवद्गीताचे <coughs> 700 श्लोकी ग्रंथाचे वाचन जरूर करा. याने आपल्या पुण्य घरामधील जे कोणी आपल्या वारलेले असतात त्यांना सद्गती प्राप्त होते आणि आपल्या आर्थिक समस्याही सुटण्यास मदत होते. <coughs> या दिवशी जरूर भगवान <coughs> शिवांना जरूर प्रार्थना करा आणि या दिवशी भातसुद्धा खाऊ नका. अभिषेक करा, रुद्र अभिषेक करा. आजपासूनच तसं खरं म्हणायला गेलं तर श्रावण चालू होतो. या दिवशी व्रत वैकल्य केल्याने याचे पुण्य 100 पटीने मिळते. मी दीपाली, माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.